ताज्या घडामोडीसाठी INDIACHA AWAJ NEWSला लाईक व सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
लालबहादूर विद्यालयात कैलासवासी बाळासाहेब शहापुरे यांची जयंती विविध उपक्रमांनी साजरी. श्री दत्त सहकारी साखर कारखाना शिरोळचे माजी चेअरमन, बुबनाळ आणि पंचक्रोशीचे शिल्पकार, श्री किसान सेवा शिक्षण संस्थेचे संस्थापक स्वर्गीय बाळासाहेब शहापुरे यांची 92वी जयंती लाल बहादूर विद्यालयाच्या प्रांगणात मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. विद्यालयातील ज्येष्ठ शिक्षक श्री ND Dhumale यांच्या हस्ते विद्यालयातील पूर्णाकृती पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून प्रतिमा पूजन करण्यात आलं. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी श्री किसान सेवा शिक्षण संस्थेचे चेअरमन श्री सुरेश बाबुराव शहापुरे हे होते. यावेळी विद्यालयातील इयत्ता 8वीची विद्यार्थिनी कुमारी विभावरी विनायक बनकर हिने आपल्या मनोगतातून बाळासाहेब शहापुरे यांच्या कार्याची ओळख करून दिली. यानिमित्त घेण्यात आलेल्या निबंध, वक्तृत्व अशा विविध स्पर्धेतील विजेत्या विद्यार्थ्यांना बक्षीस म्हणून शैक्षणिक साहित्य भेट देऊन त्यांचा सत्कार करण्यात आला. जयंतीचं औचित्य साधत शालेय परिसरात मान्यवरांच्या हस्ते वृक्षारोपण करण्यात आलं. यावेळी विद्यालयाचे मुख्याध्यापक श्री LC Chaure, पर्यवेक्षक श्री RD Khamkar, ज्येष्ठ शिक्षक श्री काटकर तसेच विद्यालयातील सर्व शिक्षक, शिक्षिका, शिक्षकेतर कर्मचारी, विद्यार्थी, विद्यार्थिनी उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन श्री VS Kamble यांनी केलं, तर आभार श्री VR Sanadi यांनी मानले. INDIACHA AWAJ NEWSसाठी जहांगीर रणमल्ली.